श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू पंचांगानुसार नवरात्रीची नवमी तिथी झाल्यानंतर अश्विन महिन्यात शुक्ल पक्षाच्या दशमीला विजयादशमी किंवा दसरा किंवा दशहरा साजरा केला जातो. यंदा नवरात्र ही 10 दिवसांची आली आहे, त्यामुळे विजयादशमी कधी साजरी करायची याबद्दल संभ्रम निर्माण झालेला आहे. देवी दुर्गेने देखील 9 दिवसांचे युद्ध करून महिषासूर राक्षसाचा वध दसऱ्याच्या दिवशी केल्याने हा दिवस वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून देखील पाहिला जातो. तर हिंदू पंचांगानुसार अश्विन महिन्यात शुक्ल पक्ष दशमी तिथी 1 ऑक्टोबर 2025ला संध्याकाळी 7:01 सुरू होईल. 2 ऑक्टोबर 2000 रोजी संध्याकाळी 7:10 असेल. त्यामुळे उदया तिथीनुसार दसरा हा 2 ऑक्टोबरला साजरा केला जाणार आहे. यंदा दसऱ्याच्या संपूर्ण दिवस हा रवियोग प्रबळ असणार आहे, ज्यामुळे जीवनात सकारात्मकता, यशाचा मार्ग मोकळा होणार आहे. सुकर्म योग या दिवशी तयार होत आहे. त्याचबरोबर धृतियोग देखील या दिवशी तयार होत आहे. त्याचबरोबर या दिवशी पूजेचा जो शुभ मुहूर्त असणार आहे दुपारी 2:09 ते 2:55 असणार आहे. आणि त्याचबरोबर दुसरा जो शुभ मुहूर्त आहे तर तो 1:21 ते 3:44 असणार आहे. या काळात शस्त्रपूजा आणि इतर धार्मिक जे कार्य आहे तर ते केल्याने विशेष पुण्य आणि यश प्राप्त होते. विजयादशमीच्या दिवशी रावण दहन नेहमी प्रदोष काळात करण्यात येते. प्रदोष काळ हा सूर्यास्तानंतर सुरू होतो. या दिवशी सूर्यास्ताचा वेळ हा सायंकाळी 6:05 ते रावण दहन करायचे आहे. दरवर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या 10व्या तिथीला दसरा हा सण साजरा केला जातो. या दिवशी दुर्गादेवीच्या मूर्तीचे विसर्जन होते, अपराजिता देवीची पूजा होते, शमीचं पूजन म्हणजे शमीचं जे झाड आहे त्याचं पूजन होतं, रावण दहन केलं जातं आणि दसरा हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असणारा पवित्र सण आहे. आणि पौराणिक कथेनुसार या दिवशी दुर्गादेवीने देवी चंडिकेचे रूप धारण करून महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. तसेच रावणाशी युद्ध करण्यापूर्वी रामाने त्याच्या शस्त्राची पूजा केली होती. त्याचवेळी महिषासुरासाठी युद्धासाठी देवतांनी मिळून दुर्गादेवीच्या शस्त्रांची पूजा केली. म्हणूनच या दसऱ्याच्या वेळेमध्ये आपण शस्त्रांचे पूजन जे आहे तर ते करत असतो. तर बघा, दसऱ्याच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठावे, अंघोळीनंतर स्वच्छ कपडे घालावे. यानंतर विजय मुहूर्तावरती शस्त्रांची पूजा सुरू करावी. सर्व शस्त्रांवर गंगाजल शिंपडून शुद्ध करावे. यानंतर हातावर हळदी कुंकाचा टिळा लावावा. फुले आणि शमीची पाने अर्पण करावी. गरीब आणि गरजूंना अन्न द्यावे. यानंतर दान करावे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये दशमी तिथीला यशासाठी प्रार्थना करून चंद्रिकेचे स्मरण करून शस्त्रांची पूजा करावी.
विजयादशमीच्या दिवशी कालिका मातेची पूजा केली जाते आणि तुमच्याकडे जे काही शस्त्र असेल तर त्यांना व्यवस्थित धुवून पुसून त्यानंतर त्यांची पूजा करावी. बघा, दसऱ्याच्या वेळेमध्ये आपण 3.5 मुहूर्तापैकी हा मुहूर्त असतो, त्यामुळे या कालावधीमध्ये आपण वेगवेगळ्या रंगाच्या साड्या किंवा वेगवेगळ्या रंगांचे कपडे जे आहेत तर ते परिधान करत असतो. तर या दसऱ्याला म्हणजेच विजयादशमीच्या दिवशी जे साड्यांचे 5 शुभ रंग आहे किंवा कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्या, कोणत्या रंगाच्या साड्या घालू नये अशी संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण वेगवेगळ्या रंगांच्या साड्या ज्या आहेत तर त्या परिधान करत असतो. तर अशाच पद्धतीने दसऱ्याला सुद्धा वेगवेगळ्या रंगांच्या साड्या परिधान केल्या जातात, कारण दसरा हा 3.5 मुहूर्तापैकी एक अख्खा मुहूर्त मानला जातो. या दिवशी पृथ्वी तलावरती जे सकारात्मक तत्व असतात तर ते रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने कार्यरत असतात. या तत्वांमध्ये ज्या त्या दिवसाचा जो तो रंग जर आपण परिधान केला तर देवीची विशेष कृपा जी आहे तर ती आपल्यावरती होत असते. दसऱ्याचा दिवस हा शुभ आणि मंगल कार्यांचे प्रतीक असतो, त्यामुळे या दिवशी रंगांना विशेष महत्त्व दिले जाते. या दिवशी आपण सरस्वती पूजन देखील करत असतो. तर पाटीवरती किंवा कागदावरती तुम्हाला सरस्वतीचं जे चिन्ह आहे तर त्या चिन्हाचं म्हणजे सरस्वती यंत्र जे आहे तर त्याचं यंत्राचं तुम्हाला काढायचं आहे आणि त्यानंतर त्याचं पूजन देखील करायचं आहे. आपल्या घरात जे काही शस्त्र असेल त्याचं पूजन करायचं आहे. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं पूजन करायचं आहे. या दिवशी घरामध्ये भगवद्गीतेतील तुम्हाला 15वा अध्यायाचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर याच दिवशी आपल्याला घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. त्यामध्ये व्यंकटेश स्तोत्रम, त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनाम, लक्ष्मीची सेवेमध्ये तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र आणि श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. कनकधारा स्तोत्रमचं पठण करायचं आहे. या साध्या साध्या सेवा जर तुम्ही केल्या तर याचे खूप चांगले परिणाम जे आहेत तर ते बघायला आपल्याला मिळतात. कारण या वेळेमध्ये ज्यावेळेस आपण काही सेवा करतो त्यावेळेस आपल्या घरामध्ये ज्या काही वाईट शक्ती असतात तर त्या नष्ट होतात. या दिवशी चुकूनही आपल्या घरामध्ये किंवा घरातून आपल्याला कोणालाही पैशांचे व्यवहार आहे तर ते करायचे नाही आहे. मग कर्ज असेल किंवा उसने उधार पैसे देणं असेल किंवा घेणं असेल असे व्यवहार चुकूनही या दिवशी करू नका. तुम्हाला एखादी वस्तू घरामध्ये विकत आणायची आहे तर ती तुम्ही आणू शकता, पण तुम्हाला इतरांना उसने किंवा उधार पैसे द्यायचेही नाही आहे किंवा तुम्हाला ते घ्यायचेही नाहीत. अशा पद्धतीने हे सर्व नियम आपल्याला पाळायचे आहे. त्यानंतर दसऱ्याच्या दिवशी आपल्याला जे रंग परिधान करायचे आहे त्यामध्ये सर्वात पहिला जो रंग असणार आहे तर तो असणार आहे पिवळा. कारण दसरा हा गुरुवारी आलेला आहे आणि जे रंग ठरतात तर ते वारांनुसार ठरलेले असतात. जसं की सोमवार असेल तर आपण पांढरा कलरचे जे रंग आहेत तर ते परिधान करत असतो. तर तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी पिवळ्या रंगाची साडी जी आहे तर ती शक्यतो करून परिधान करायची आहे. पण जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाची साडी नसेल तर मग तुम्ही लाल, हिरवा, केशरी, गुलाबी, जांभळा, सोनेरी अशा रंगांच्या साड्या परिधान करणे देखील शुभ मानले जाते. कारण हे रंग आनंद, समृद्धी, शक्ती आणि विजयाचे प्रतीक आहे. विशेषतः पिवळा आणि लाल रंग लक्ष्मी आणि शक्तीचे प्रतीक असल्यामुळे या दिवशी स्त्रियांनी हे रंग परिधान करणे अधिक फलदायी मानले जाते. त्यामुळे या रंगाच्या साड्या तुम्ही आवर्जून परिधान करावा. आता कोणत्या रंगाच्या साड्या तुम्हाला परिधान करायच्या नाही तर काळा, करडा, गडद तपकिरी, फिका निळा हे रंग अशुभ मानले जातात. कारण हे रंग दुःख, अंधकार आणि अशक्ततेचे प्रतीक आहे. त्यामुळे दसऱ्याच्या दिवशी अशा रंगाच्या साड्या टाळाव्यात आणि फक्त तेजस्वी, सकारात्मक ऊर्जा देणारे रंगच परिधान करावेत असे आपल्याला शास्त्र आणि परंपरेत सांगितले जाते. त्यामुळे याच रंगाच्या साड्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला परिधान करायच्या आहेत. त्यानंतर आता कोणत्या रंगाच्या बांगड्या परिधान कराव्यात. बांगड्या परिधान करत असताना त्या पांढऱ्या रंगाच्या चुकूनही परिधान करू नये, काळ्या रंगाच्या चुकूनही घालू नये. बांगड्या ह्या नेहमी काचेच्या घालाव्या आणि त्या लाल किंवा हिरव्या रंगाच्याच घालाव्या हे लक्षात ठेवा. किंवा मग जर तुम्हाला मॅचिंग बांगड्या घालायच्या असेल तर तुम्ही पिवळ्या रंगाच्या देखील घालू शकतात, पण निळ्या, काळ्या आणि पांढऱ्या रंगाच्या बांगड्या चुकूनही घालू नका. अशा पद्धतीने दसऱ्याची ही संपूर्ण माहिती आपण बघितलेली आहे. कोणत्या बांगड्या घालाव्या, कोणत्या घालू नये, दसऱ्याची पूजा कशी करावी. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.